नमस्कार मंडळी, एस्ट्रो विजन मंत्रशास्त्र मराठीच्या या आठव्या भागात सर्वांचं हार्दिक स्वागत. आशा आहे की तुम्हाला हे मंत्रशास्त्राचे भाग आवडत असतील. आता आपण पुढे जाऊया. नेहमीप्रमाणेच मी एक स्क्रिप्ट तयार केलेली आहे. त्या स्क्रिप्टवर मी थोडीशी पुढच्या भागाची म्हणजे आठव्या भागाची माहिती काढलेली आहे. तर पुढे जाण्या अगोदर सर्वांना एक रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा मला पहिल्यांदा ऐकत असाल तर कृपया माझा चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमंडळी नातेवाईकांबरोबर माझे व्हिडिओ शेअर करा. तर आपण पुढे जातो आहे. बघा, मंत्रशास्त्राच्या मागचा जो भाग होता सातवा भाग, त्याच्यामध्ये आपण काय बघितलं होतं हे जरा मी तुम्हाला एक्सप्लेन करते. मागल्या पाठात आपण पाहिले की मंत्राचे तीन प्रकार आणि ते कोणते मंत्र अधिक प्रभावशाली असतात किंवा शक्तिशाली कोणते मंत्र असतात ह्याचा आपण थोडासा परामर्श घेतला होता. Sankalpa म्हणजे काय आणि तो कसा करतात, गुरु शिष्य परंपरा केव्हापासून साधारण आहे आणि पहिले गुरु कोण आणि त्यांचे शिष्य कोण होते हे आपण पाहिलं होतं. तसंच दत्तात्रेयांचे चोवीस गुरु कोण ते पाहिले होते. आत्ता मित्रांनो मला एक गोष्ट इथे सांगायची आहे की गेल्या वेळी मी दत्तात्रेयांचे चोवीस गुरु कोण होते हे तुम्हाला स्पष्टपणे लिहून सांगितलं होतं. खूप जण खूप जणांचा अभ्यास पण असेल ह्याच्यावर. तर ह्या चोवीस गुरूंमध्ये वेश्या शामिल आहे हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मला एवढंच सांगायचं आहे की वेश्येकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजाचा फार वेगळा असतो. आपण द्वेषाने ह्या समाजाकडे किंवा ह्या लोकांकडे पाहतो, पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की दत्तात्रयांचे जे चोवीस गुरु आहे त्याच्यामध्ये वेश्या शामिल होती. आणि कोणता काळ असावा विचार करा, दत्तात्रयांचा काळ कोणता असावा, तेव्हा सुद्धा वेश्या अस्तित्वात होत्या आणि आजही आहेत. असो, आपण पुढे जाऊया.
आता आपण पाहू मंत्र साधनेतील तत्व म्हणजे काय किंवा आपले मंत्र साधनेतील तत्व कोणते. आता तत्व मंत्र साधनेतलं तत्व, तत्व अनेक असतात, पण मंत्र साधनेतलं तत्व कोणतं हे आपण पाहू. ज्या देवतेची आराधना करून आपल्याला शांती मिळते ती आपले तत्व. साधना करत असताना जर आपले मन भटकत असेल तर ती आपल्या तत्वाची देवता नाही असे समजा. म्हणून साधना करताना आपल्या तत्वाची देवता निवडा किंवा स्पष्ट भाषेत सांगायचे तर आपल्या आवडत्या देवतेची साधना करा. ज्या देवतेवर तुमचा जास्त विश्वास आहे त्या देवतेला गुरुस्थानी मानून साधना करा, म्हणजे तुमचे मन भटकणार नाही. आता खूप जण जे आहेत ते साईबाबांना मानतात, कोणी गजानन महाराज यांना मानतं, कोणी अक्कलकोट स्वामी आहेत त्यांना मानतात. तुमची जी काही आवडती देवता आहे किंवा गुरु आहे, जिथे तुमचं मन लागतं, जिथे तुम्हाला शांती मिळते ती ते तुमचं तत्व आहे. काही जण उगाच कोणीतरी सांगतं एवढं हे करा, एवढे या मंत्राचा जप करा, त्या मंत्राचा जप करा किंवा तर मी पण तुम्हाला सांगितलं माझ्या व्हिडिओमध्ये की ही साधना करा किंवा ही साधना करा, पण तुम्हाला जे सूट होते, जी जिथे तुम्हाला शांती मिळते किंवा जी तुमची आवडती देवता आहे, गुरु आहे, ज्यांना तुम्ही गुरुस्थानी मानता त्या देवांची किंवा गुरुंची तुम्ही आराधना करा आणि त्यांचे जे मंत्र आहेत ते तुम्ही त्याचा त्या मंत्राचा तुम्ही जाप करा. असं मी पण सांगेन तुम्हाला एक दिवस ह्या पुढच्या एपिसोडमध्ये सांगेन की मी काय करते, मी कोणत्या मंत्रसाधना ॲक्च्युली मी माझ्या मला सूट होईल त्याप्रमाणे किंवा मला आवडणाऱ्या देवता किंवा माझ्या कुंडलीप्रमाणे किंवा माझ्या पत्रिकेप्रमाणे मी कोणत्या देवतेची साधना करते हे मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये कधीतरी सांगेन. ट्यून राहा माझ्या व्हिडिओबरोबर, ट्यून राहा, माझ्याशी ट्यून राहा. तर पुढे बघूया आपण. मनात त्रायती मंत्रा म्हणजे ज्याचे सतत मनन केले असता जो तरुण नेतो तो मंत्र. वेद म्हणतात की प्रकाशाची निर्मिती ही अंधारातूनच झाली आहे किंवा अंधारामुळे झाली आहे आणि असे होत असताना प्रकृतीने स्वर व्यंजने यांचीही उत्पत्ती केली, इथे झाली आहे. प्रथम स्वर अ शिव तर अंतिम व्यंजन ह शक्ती समजले जाते. आता हे स्वर आणि व्यंजनातलं आहे.
याची संधी म्हणजे जोड म्हणजे अहम. आता संधी आणि समास हे बघा, संधी आणि समास हे दोन प्रकार आहेत. संधी म्हणजे अक्षरांना जोडणारा शब्द आणि प्र-, समास सामासिक शब्द जो असतो, जे मराठीचे प्रोफेसर आहेत किंवा जे मराठी शाळेतून शिकलेले आहेत किंवा जे मराठीचे शिक्षक आहेत, जर माझं लेक्चर ऐकतील तर त्यांना माहिती असेल. हे व्याकरणाचा भाग आहे हा. संधी म्हणजे दोन अक्षरे जोडणारा शब्द आणि समास म्हणजे दोन शब्द जोडणारा जो, जेव्हा दोन शब्द जोडले जातात त्याला समास आपण म्हणतो. चार प्रकारचे समास आहेत, अव्ययीभाव, द्वंद्व, तत्पुरुष आणि बहुर बहुव्रीही. तर हे व्याकरणाचा भाग झाला. आठवत असेल तुम्हाला, आठवा, आठवी नववी दहावी आपल्या शाळेतली. तर पुढे जाऊया. उदाहरणाचं उदाहरण उदाहरण म्हणून मी सांगते. समजा प्रकाश हा शब्द आहे तर त्याची संधी काय होणार? प अर्धा प अधिक र प्र क अधिक आ आणि श म्हणजे अर्धा श अधिक अ, प्रकाश. किंवा ओम जर शब्द घेतला तर आपण अ उ आणि अधिक म, अ अधिक उ अधिक म ही त्याची संधी झाली. पुढे पुढच्या स्लाइडवर मी आहे आता. काही जण मनात जप करतात, पण मनात जप करण्यापेक्षा हळू आवाजात जप करणे कधीही चांगले, कारण मंत्राचा नाद झाला पाहिजे. त्या नादाला महत्त्व असते. नादातून एक प्रकारची शक्ती उत्पन्न होते. मनुष्य हा स्वतः एक विद्युत घट आहे. तुम्हाला माहीतच असेल की आपली जी सात चक्र आहेत त्यापैकी मूलाधार चक्राच्या ठिकाणी निगेटिव्ह चार्ज असतो आणि सहस्रार चक्राच्या ठिकाणी पॉझिटिव्ह चार्ज असतो. आता ज्यांनी सप्तचक्रांचा अभ्यास केलेला आहे त्यांना हे कदाचित माहितीही असेल. जेव्हा मी सप्तचक्र घेणार आहे तेव्हा आपण काही माहिती आपण त्या एपिसोडमध्ये बघू. मी तयार करणार आहे, तो मला वेळ लागणार आहे. अर्थातच आपला मंत्रशास्त्राचा भाग चालू आहे. मंत्रशास्त्राचे एपिसोड झाल्यानंतर कदाचित मी विचार करेन, माझा विचार चाललेला आहे, पण मला त्या त्याच्यासाठी थोडा वेळ लागेल अभ्यास करण्यासाठी. तर मी तुम्हाला नक्कीच इन्फॉर्म करेन त्याबद्दल. आता आपण पुढच्या स्लाइडवर जात आहोत.
आता काही बीजाक्षर बघू. चला आता आपण बीजाक्षर पाहू. आता गुरुबीज कोणते आहे? गुरुबीज आ, ए आणि म हे गुरुबीज गुरुबीज आहे. शक्तिबीज ह, र, ई, म. मगाशी आपण बघितलं शक्तिबीजमध्ये ह बघितला आणि अ हे शिवाचे बीज आहे आणि ह हे व्यंजन शक्तिबीज आहे. मगाशी आपण पाहिलं, वाचलं. तर शक्तिबीज र पण आहे, ई पण आहे आणि म पण आहे. रमा बीज श, र, ई आणि म. काम बीज क, ल, ई आणि म. योग बीज क, ई, ई हा वफारवाला ई आणि म. तेजो बीज ट, र, ई आणि म. शांती बीज कोणतं आहे तर त, र, ई, म. रक्षा बीज ह, ल, ई, म. वरच्या प्रत्येक बीजात ई व म आहेतच. म हे शिवाचे बीज तर ई हे शक्तिबीज आहे. आता इथे ह पण शक्तिबीज आहे, ई पण हे शक्तिबीज आहे. आता मंत्राचे पल्लव म्हणजे काय ते पाहू. आता आपण प-, पल्लव म्हणजे काय ते पाहू. काही मंत्रांना पल्लवांची जोड दिलेली असते. उदाहरणार्थ ओम क्लीम कृष्णाय नमः. आता हे, हा एक मंत्र आहे. अ, यात ओम हे प्रणव आहे. प्रणव म्हणजे प्राण. आणि, अ, अ, बहुधा तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक मंत्राच्या, मंत्राची सुरुवात ही प्रणवाने होते. अ, हा, हा, हा ओम हा जो श-, अक्षर आहे, हे ओम हे अक्षर हे आद्य अक्षर आहे, तर हे प्रणव आहे, प्राण आहे. यात ओम हे प्रणव आहे. क्लीन हे बीज आहे, क्लीन हे कालीचे बीज आहे आणि कृष्णाचे बीज आहे. हे मी तुला, हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. अ, तर कृष्णाय नमः हे पल्लव आहे. हा नमस्कार मंत्र आहे. हे तुम्ही ओळखलंच असेल. आपण मागच्या पाठात नमस्कार मंत्राची ओळख करून घेतलेली आहे. अ, आता दुसरा मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आता ओम हे प्रणव आहे, अर्थात एम ही सरस्वतीचं बीज आहे, ह्रीम हे, अ, शक्ती बीज आहे, अ, माया बीज आहे, अ, क्लीम हे कृष्णाचं बीज आहे, काली बीज आहे, चामुंडाय विच्चे, चामुंडा देवता तुम्हाला माहिती आहे. आणि विच्चा, विच्चा याचा अर्थ काय तर ईश्वरत्व, ज्ञान व आनंद जिथे आहे ती. आता हा सामासिक शब्द आहे, जिथे आहे ती, जशी आहे ती शक्ती. आता इथे समास आला आहे, दोन शब्द जा-, जोडणारा शब-, शब्द, त्याला सा-, सामासिक शब्द म्हण-, म्हणतात.
आता आपण शेवटच्या स्लाइडवर आहोत. का आता काही बीजांच्या देवता देवता कोण आहेत ते पाहू. गंग गंग तुम्हाला माहिती आहे की गणे गणपतीसाठी हे बीज वापरतात. ह्रीम म्हणजे शक्ती किंवा माया. श्रीम श्रीम सर्वांवर पॉइंट आहे, लक्षात घ्या. ही जी बीजं मी दिलेली आहेत सिंगल, त्या सर्वांवर पॉइंट आहे. इथे दिसत नाही आहे, या या दोन ठिकाणी दिसत नाही आहे, पण ह्या सर्वांवर अनुस्वार आहे. तर गम म्हणजे गणेश, गम, ह्रीम म्हणजे माया आणि किंवा शक्ती, श्रीम म्हणजे लक्ष्मी तुम्हाला माहिती आहे, क्लीम म्हणजे काली किंवा कृष्णाचा पण हे बीज आहे. हुम, हुम पहिला उकार आहे, हुम हे दुर्गा देवतेचं बीज आहे. हुम दुसरा उकारातला हुम देवी छिन्नमस्ता हिचे हे बीज आहे. आणि धूम धुमावती देवता, ह्या या दोन ज्या आहेत छिन्नमस्ता आणि धुमावती, या दोन देवता तांत्रिक साधनेमध्ये येतात. जे तांत्रिक असतात, अघोरी असतात, ते ह्या ह्या दोन देवतेची उपासना करतात किंवा ह्यांच्या बीजांची आराधना करतात किंवा ह्यांच्या काय बोलतात यंत्राची यंत्राची पूजा केली जाते, ह्यांच्या मंत्राची ह्यांच्या मंत्राची पूजा केली जाते. तर अघोर साधनेमध्ये या दोन देवता येतात. नॉर्मल आपण नॉर्मली ह्या ज्या तंत्रोक्त साधनेतल्या देवता आहेत, जसं भैरव आहे, कालभैरव आहे, ह्या सर्व देवता आहेत या तांत्रोक्त साधनेतल्या आहेत. तर ह्या साधारणपणे ह्यांचा ह्यांचा ह्यांची पूजा वगैरे जी आहे ते तंत्र साधनेमध्ये केली जाते. तर पुढल्या भागात आपण काय बघणार आहोत, पुढल्या भागात काही पल्लवांचा अर्थ पाहू, जसे फट, वपट, वौपट इत्यादी. तसेच तीन सिद्धमंत्र ही पाहू. आता तीन सिद्धमंत्र कोणते, जे वेदांपासून चालत आलेले आहेत ते सिद्धमंत्र मी तुम्हाला सांगेन तीन. आणि जे पल्लव लावतात मंत्रांच्या शेवटी, जसं फट, वपट, वौपट, याचा अर्थ काय आणि ते कोणत्या म्हणजे त्यांच्याबद्दल माहिती आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहू. तर मित्रांनो, आजचा एपिसोड आता मी इथेच थांबवते आहे. आशा आहे की तुम्हाला हा सुद्धा एपिसोड आवडेल. हा भाग आठवा आहे, हा भाग आवडेल आणि या एपिसोडमध्ये या भागामध्ये संकलित केलेली जी मी माहिती आहे ती सुद्धा तुम्हाला आवडेल.
त्याशिवाय माझ्या चॅनलवर जे आहे वास्तुशास्त्र, हस्तरेखाशास्त्र, फेंगशुई आणि ज्योतिषशास्त्राचे खूप व्हिडिओ आणि खूप माहिती, नॉलेजेबल व्हिडिओ, पूर्ण माहितीनिशी मी बनवून ठेवलेले आहेत. जे ज्योतिषाचा मुळापासून ज्यांना अभ्यास करायचा आहे, बेसिक नॉलेज हवं आहे, कुंडली कशी बनवतात ते हवं आहे, पंचांगांची माहिती हवी आहे, तर ते सुद्धा व्हिडिओ मी बनवून ठेवलेले आहेत. तर तुम्ही माझं चॅनल नक्की चेक करा. माझ्या तुम्हाला जो आत्ताचा जो तुम्ही एपिसोड पाहत असेल तिथे तुम्हाला माझा खाली लोगो दिसेल चॅनलचा, त्या लोगोवर क्लिक करा, म्हणजे डायरेक्टली तुम्ही माझ्या चॅनलवर पोचाल. तिथे तुम्हाला वर मेनू दिसतील, त्यातला प्लेलिस्ट हा बटन तुम्ही जर क्लिक केलात तर तुम्हाला सगळे फोल्डर दिसतील आणि त्या फोल्डरमध्ये वेगवेगळे फोल्डर दिसतील मंत्रशास्त्राचा शास्त्राचे किंवा ज्योतिषशास्त्राचे, फेंगशुई फेंगशुईचे, हस्तरेखाशास्त्राचे वगैरे. तर तुम्हाला जे व्हिडिओ हवे आहेत ते तुम्ही तिथे शोधू शकता. जर तुम्हाला कुणाला माझ्याशी डायरेक्टली कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मी माझा नंबर इथे तुम्हाला सांगत आहे, double seven double seven eight seven sorry double seven five seven eight nine three nine double four हा माझा नंबर आहे. परत एकदा सांगते, double seven five seven eight nine three nine double four हा माझा नंबर आहे. तर फोन करायच्या आधी मला एस एम एस पाठवा, व्हॉट्सअप शक्यतो करू नका. एस एम एस पाठवा की ज्योतिष विषयक प्रश्न आहे. माझ्या मी तुमच्या साधारण एका प्रश्नाला एका प्रश्नाचं उत्तर देईन, ज्याची फी आहे तीनशे रुपये, ज्याची कन्सल्टन्सी जी आहे ती टोटली ऑनलाईन आहे, ऑनलाईन होईल. व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला सर्व उपाय आणि जे काही आहे तुम तुमचा प्रश्न ऐकून घेतला जाईल आणि त्याला उत्तरसुद्धा व्हॉट्सअपवरून देण्यात येईल. मी अर्थातच मी तुम्हाला फोन करीन. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर तुम्ही माझ्या ईमेल I डीवर कॉन्टॅक्ट करू शकता. ईमेल I D माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे. तर मित्रांनो, आता मी इथेच थांबते आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वांचे आभार आणि धन्यवाद. माझ्या चॅनल आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे विशेष आभार. नमस्कार.